ताई नमस्कार. तुमच्याकडे मिळतो का 10 रुपयात Potbhar Samosa? आपल्या कोकणातले ताई गोळवण गावच्या, त्यांच्याकडे आजही मिळतो 10 रुपयात समोसा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, कोकणातल्या मालवण तालुक्यातील एक गोळवण गावच्या होतकरू महिला, ज्या आजही पर्यटकासाठी आणि लोकांच्या सेवेत देतात 10 रुपयात Potbhar Samosa. तर कमी आणि अल्प दरामध्ये मिळणारे पदार्थ म्हणजे समोसा, बटाटा भजी, कांदा भजी, बटाटा वडा. तर अल्प दरामध्ये मिळणारे पदार्थ नेमके कसे आणि त्यांच्यासोबत या जोड उद्योगाला नेमकी कोणाची साथ, ते सर्व काही आपण संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर तुम्हाला मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे. सध्या कोकणामध्ये ऊन पाऊस पाऊस ऊन असा लपाछपीचा खेळ सुरू आहे. तर जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या लिंगेश्वराचे दर्शन करून घेऊ. जय लिंगेश्वर देवता. आपण त्या स्टॉलकडे आलो आहोत जिथे 10 रुपयात Potbhar Samosa मिळतो. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमच्याकडे मिळतो का 10 रुपयात Potbhar Samosa?
हो, आमच्या.
नाव आपलं माऊली?
प्राजक्ता प्रमोद परब.
प्राजक्ता प्रमोद परब. कोणतं गाव तुमचं?
गोळवण गाव.
गोळवण, म्हणजे इकडून जवळ आहे, आमच्याच गावा शेजारी. आणि सर्व माऊली आले आहेत समोसा घेण्यासाठी, होय ना? बरोबर? होय. त्यांची मुलाखत घेऊ, त्यांच्याकडे कोणकोणते पदार्थ मिळतात ते सुद्धा अल्प दरामध्ये ते जाणून घेऊया. पण त्याआधी लोकेशन शेअर करतो. ही आहे कट्टा बाजारपेठ, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि हा वाला समोर दिसतो रोड जो येतो कणकवली कसालपासून थेट मालवणला जायला. तर जे जे पर्यटक येतात कणकवली कसाल मार्गे त्यांना नक्कीच हा गाव लागतो, कट्टा कट्टा कट्टा. मराठी माणसाचं दुकान tasty delight, proprietor owner Prajakta Pramod Parab, अर्थातच या माऊली या स्वतः बनवतात. 10 रुपये समोसा मिळणारच, पण त्यासोबत तुम्हाला बटाटा भजी, वडापाव आणि कांदा भजी देखील मिळून जाईल.
ताई नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
प्राजक्ता प्रमोद परब.
तर मग तुमच्याकडे जे 10 रुपयात समोसा आहे, Potbhar Samosa, तर त्यासोबत अजून काय काय मिळतं पदार्थ?
हो हो. हे असतं, पॅटीस असतं, भजी असते आणि कांदा भजी असते, बटाटा भजी असते, हे सगळे प्रकार.
वडापाव किती रुपये?
वडापाव असते. वडा नुसतं वडा 10 रुपये आणि वडापाव 12 रुपये.
आणि आम्हाला बटाटा भजी पाहिजे असेल तर?
20 रुपये प्लेट.
20 रुपये. आणि पॅटीस?
पॅटीस 20 रुपये, 15 रुपये एक प्लेट हे आहे.
हां, पॅटीसमध्ये भाजी लाल असते की पिवळीवाली?
30 रुपयाची प्लेट आहे. पिवळी आली असते.
पिवळीवाली. फक्त समोशामध्ये लाल भाजी भरता, म्हणजे छान लागतो टेस्टला.
हो. हो, लाल भाजी. त्याच्यात आम्ही हो हो, त्याच्यात आम्ही शेंगदाणे, वाटाणे सगळं घालतो. सगळं घालून कस्तुरी मेथी वगैरे सगळं घालून ना आम्ही 10 रुपयांनाच फक्त देतो ते. आणि तेल पण आम्ही सनफ्लॉवरचं वापरतो, हे पाम ऑइल वगैरे वापरत नाही.
अरे वा, छान छान. ओके. ताई मला विचारायचं आहे की तुम्ही आपल्या व्यवसायाला कधी सुरुवात केली, म्हणजे ह्या आधी काय करायचं तुम्ही?
ह्याच्या आधी मी पिग्मी करायचे, त्याच्यातून मला ते जमायचं नाही, म्हणजे ते एवढा खर्च हे व्हायचं नाही. मग मी हळूहळू केकचं दुकान घातलं. पहिले माझं पोईपला होतं, तिकडे मी पाणीपुरी आणि वडापाव वगैरे करायचे. तिकडून मग इथे शिफ्ट झालं. हे दिरानं माझं शॉप घेतलं. शॉप ते बोलले तुम्ही चालू करा.
अच्छा,
मग केलं.
मग तुम्ही स्वतः शेफ आहात?
हो, मी स्वतः शिकले.
म्हणजे हॉटेल मॅनेजर गेलो तुम्ही? हॉटेल मॅनेजमेंट.
नाही नाही, मी असंच शिकले, बघून बघूनच शिकले.
अरे वा, अच्छा, क्या बात आहे.
मी गोव्यात लहानाची मोठी झाल्यामुळे मला ते सगळं येतं.
अच्छा, तुम्ही गोव्यामध्ये राहिला होता?
हो, राहायला होतं. माझे बाबा गोव्याला फोंड्यामध्ये.
कुठे गोव्याला?
माझे बाबा हे होते.
फोंडामध्ये, म्हणजे साऊथ गोवा.
हो हो, वायरमॅन होते तिकडे. हो, साऊथ गोवा एक्झॅक्ट मिडल गोवामध्ये.
Okay okay okay, चांगलं आहे. म्हणजे तुमचं. आणि कधीपासून चालू केलं तुम्ही स्टॉल कट्ट्यावर?
हे गेल्या आषाढी एकादशीला चालू केलं.
म्हणजे हार्डली आपण एक वर्ष बोलू शकतो.
एक वर्ष झालं. हो हो.
कसा आहे रिस्पॉन्स तुम्हाला?
चांगला, मस्त वडापावला तर आणि केकला पण चांगला सुंदर प्रसिद्ध प्रतिसाद आहे.
वा वा. म्हणजे या माऊलींकडे केक देखील मिळतात तुम्हाला. केक म्हणा किंवा कोकम सरबत, इव्हन ते असे बर्थडे पार्टी असेल त्याच्या लागतात सामग्री सर्व काही.
हो हो. हो हो.
तर केकचं कसं तुम्ही स्वतः बनवता?
स्वतः बनवते. आम्ही प्रिझर्वेटिव्ह वगैरे वापरत नाही, सगळं होममेड असतं आणि ते इम्प्रूव्हर वगैरे वापरत नाही. आम्ही जे नॅचरल जे आहे तेच वापरून सगळं करतो.
अरे वा. केकचं कसं आहे रेट आम्हाला?
हो हो. केक 250 पासून स्टार्ट आहे, रसमलाई वगैरे 900 आहेत, असे रेट स्टार्ट आहे.
ओके. तर तुम्हाला या माऊलींना भेट द्यायची असेल, त्यांच्याचा समोसा खायचा असेल किंवा त्यांच्या शॉपला व्हिजिट देऊन टेस्टी डिलाईट केक देखील घेऊ शकता.
डिलाईट.
नंबर दिसतो स्क्रीनवरती, यांना कॉन्टॅक्ट करून आजूबाजूच्या पंचक्रोशी गावात येऊ शकता किंवा जे पर्यटन आता मालवणला झाला त्यांनी थांबून देखील समोसा वडापावचा आनंद घेऊ शकता.
हो
धन्यवाद माऊली.
हो हो हो.
आपला हा जो व्यवसाय आहे तो असाच कंटिन्यू सुरू राहावा अशी आमची शुभेच्छा. सावकाश.
तर मंडळी, आतापर्यंत देण्यात आलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आता आपण या ठिकाणी आलोच आहो तर नाश्ता केल्याशिवाय काही जाणार नाही आणि ऑब्व्हियसली 10 रुपयात मिळणारा समोसा ते सुद्धा पोटभर या ठिकाणी आपण टेस्ट करून घेऊ. हाताला चटका बसतो इतका गरम आहे आणि साईज बघा, एक समोसा खाला पोट आरामात तुमचं नक्कीच भरून जाईल. जे फूडी लवर आहेत ते मात्र 2-3 आरामात खाऊ शकतील. आज काय कॅमेरामॅन नाही माझ्यासोबत, तर मी एकटा एकटाच खातोय. या ठिकाणी येऊन नाश्ता करायचा कारण ते म्हणजे मागे देखील मी आलो होतो तेव्हा टेस्ट केली होती आणि काय जबरदस्त नाश्ता होता. आणि समोसा म्हणलं तर भाई नादच खुळा. ह्यांचं स्टॉल या साईडला असं आहे, आतमध्ये केकचा तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट थोडं कमी प्रमाणात मिळेल, पण हा घरी जाऊन तुम्ही आरामात खाऊ शकता. असं एक टेबल आणि 2 खुर्च्या. आता गर्दी कमी आहे कारण शुक्रवारचा असतो आठवडी बाजार, तेव्हा मात्र इथं उभं राहायला देखील जागा मिळत नाही, त्यांना पण नाही आणि आम्हाला पण नाही. बऱ्याच ठिकाणी समोसामध्ये जी भाजी असते ती हळद टाकून बनवली असते, हळद बऱ्या टाकून, पण या ठिकाणी तुम्हाला लाल भाजीचा समोसा मिळतो, ते सुद्धा मस्तपैकी शेंगदाणे, काही काही ठिकाणी धने आहेत आणि कोथिंबीर. हे बघा हा फ्लेवर, नादच खुळा. आणि सांगतो ओपन मध्ये स्टॉल आहे, का माहिती का, इथून येणाऱ्या प्रत्येक लोकांच्या नाकामध्ये मस्तपैकी समोसाचा सुगंध, भजीचा सुगंध दरवळून जाईल आणि त्या सुगंधानेच इथं इथं पावलं येत नाश्ता करून मिळतो. विचार करा मंडळी, आताच्या जगामध्ये आपल्या कोकणातले ताई गोळवण गावच्या त्यांच्याकडे आजही मिळतो 10 रुपयात समोसा, ते सुद्धा पोटभर. नमस्कार, आपल्या ज्या ताई आहेत माऊली, त्यांचा चेडू, नाव तुझं? पूर्वा परब. मग तू मम्मीला मदत करते, तू बनवते समोसा? काय बोलते, तुला आवडतं समोसा खायला? हो की नाही? केक आवडतो खायला? अरे वा, छान छान छान. किती वेळ आहेस तू?
तिसरीला जाणार.
जाणार आहेस? अरे वा, छान छान. मस्तपैकी छान न्याहारी झाली सकाळची. घरून नाश्ता केला होता, पण म्हटलं आता आलोच आहे तर खाऊन नक्कीच जाऊ. आणि ताईंकडे कंटिन्यू गर्दी असते, आता नाही आहे सध्या, पण कंटिन्यू त्यांचं काम सुरू असतं. समोसा, वडा आणि भजी. संध्याकाळी असतो ना पॅटीस? अच्छा, बघा लाल भाजी समोर दिसते, या भाजीमधून बनवला जातो समोसा. गणपतीला जर तुम्ही गावी आला, तुम्हाला द्यायची असेल भजनासाठी ऑर्डर समोसाची स्पेशल, तर या ताईंना नक्की देऊ शकता. गरम गरम नाश्ता झालाच आहे, आता मस्तपैकी थंड पिऊन घेऊ. चला आता जायचं आहे मामाच्या गावी. चला माऊली, येतो, भेटूया पावसामध्ये.
धन्यवाद, टाटा. तर असा काही मंडळी आजचा व्हिडिओ पाहिलात की 10 रुपयात मिळणारा समोसा. तर माझा एक प्लॅन आहे की येणाऱ्या जून महिन्यापासून आपले प्रवासाचे व्हिडिओ सुरू येणारच, पण त्यासोबत 4 ते 5 व्हिडिओ आपले असणार Bhushan the explorer with hashtag Kokan Udyog series. म्हणजे आपले कोकणातले म्हणा किंवा इतर ठिकाणी जसे कमी अल्पदरामध्ये पोटभर नाश्ता देतात, तर त्यांच्याबद्दल आपण एक सिरीज चालू करणार आहोत, म्हणजेच कोकण उद्योग भूषण the explorer series. तुम्हाला ही सिरीज कशी वाटेल नक्की कमेंट करून सांगा. ह्या आधीसुद्धा केलेले आहेत 2, सावंतवाडीतील सामंत खानावळ ज्यांच्याकडे पोटभर जेवण मिळते 50 रुपयात, अगदी वेंगुर्ल्यातील आजोबांकडे पोटभर नाश्ता फक्त आणि फक्त 20 रुपयामध्ये. तर ते 2 व्हिडिओ तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये प्लेलिस्ट आहे, नक्कीच व्हिजिट द्या. आता सध्या गावी आहे, मस्तपैकी मे महिन्याची एंडिंग वॅकेशन सुट्टी एन्जॉय करतोय. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आवर्जून आजच्या स्टॉलला तुम्ही कधी आलात मालवण भागामध्ये तर कट्टा गावातच आहे, रोड लागतो कसाल मालवणच्या रोडवर कट्टा गाव, आणि तिथेच आहे 10 रुपयात मिळणारा समोसा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आहेत आमच्या मालवणमधून या नक्कीच कमेंट करा. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा.